पत्रकारांशी उद्धट वर्तनाचा मोठा परिणाम, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांची तात्काळ बदली. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि आपण पाहत आहात मनपा वृत्त 24 तास. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्या विरोधात पत्रकारांशी केलेल्या उद्धट वर्तनाची तक्रार थेट राष्ट्रपती, मुख्यमंत्री, राज्यपाल अशा वरिष्ठ पातळीवर पोहोचताच प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर 31 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांच्या बदलीचे आदेश तात्काळ काढण्यात आले आहेत. दैनिक मनपा वृत्त आणि गुन्हेशोध मराठी मासिकचे पत्रकार निलेश राजू पवार यांनी दाखल केलेल्या लेखी तक्रारीनुसार ते 31 ऑक्टोबर रोजी दुपारी 2:30 वाजता महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त कार्यालयात प्रलंबित तक्रारीवरील कार्यवाहीबाबत माहिती घेण्यासाठी गेले होते. मात्र प्रदीप जांभळे पाटील यांनी जाणीवपूर्वक जवळपास 2 तास थांबून ठेवले आणि भेटीनंतर हे माझे काम नाही, अर्जावर उत्तर देणे माझ्या अखत्यारीत नाही, तुम्ही बाहेर जा, अशा उद्धट शब्दात बोलून पत्रकारांचा अपमान केला. या वर्तनाविरोधात पत्रकार निलेश पवार यांनी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, पुणे नगर विकास मंत्री तसेच महापालिका आयुक्त यांच्याकडे तक्रार दाखल केली. या तक्रारीत दप्तर दिरंगाई, कायद्याचे उल्लंघन, अधिकारी निष्काळजीपणा, भ्रष्टाचारांचे संरक्षण आणि विकासकांना मिळणाऱ्या पाठबळाबाबत गंभीर आरोप करण्यात आले आहेत. तक्रारीनुसार क क्षेत्रीय अधिकारी अजिंक्य येले हे एका नामांकित विकासकाचे बचाव करण्याचा प्रयत्न करत होते आणि जांभळे पाटील यांनी त्यांना पाठबळ दिले होते. परिणामी अनधिकृत बांधकाम नियंत्रण प्रणालीवर परिणामी होऊन मनपाच्या विश्वासार्हतेवर गदा येत असल्याचा आरोप करण्यात आला. या घटनेच्या काही तासांतच अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांची बदली. त्यांच्या अखत्यारीत 17 महत्वाचे विभाग होते. उद्यान व वृक्ष संवर्धन, अग्निशामक, शिक्षण, स्थापत्य, अतिक्रमण, करसंकलन, पाणी पुरवठा, जलशुद्धीकरण, बांधकाम परवानगी व अनधिकृत बांधकाम नियंत्रण, समाज विकास, आपत्ती व्यवस्थापन, निवडणूक विभाग आणि सर्व क्षेत्रीय कार्यालये. सूत्रांच्या माहितीनुसार माजी आयुक्त शेखर सिंह यांचे ते अत्यंत निकटवर्तीय मानले जात होते.
उपायुक्त विकास ढाकणे यांची बदली झाल्यानंतर स्मिता झगडे यांना जबाबदारी देण्याऐवजी जांभळे पाटील यांना महत्त्वाच्या विभागासह मुख्य कारभार देण्यात आला होता. त्यांच्या कारकिर्दीत काही विभागांमध्ये भ्रष्टाचाराची तक्रार वाढल्या असल्याचे सांगण्यात येते. शहरात सध्या जांभळे पाटील शेखर सिंह जोडीने मनपेला भिकेचे डोहाळे आणले अशी चर्चा रंगत असून या घटनेनंतर प्रशासनातील अनेक अधिकाऱ्यांमध्ये खळबळ माजली आहे. मी होते मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास.